ते तिकडे लपेले, तू धप्पा घाल धप्पा घाल, हळूच जा, हळूच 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 हळूच. तेव्हा ते वरती लपले, धप्पा घाल धप्पा घाल धप्पा घाल. बाई पोरं पाहिलं का मित्रांनो? यातले ते बरेच जण मुंबईकर बरं का, त्यातला एक जण पाहिला का हा ह्यो मधला आहे का हा, त्याला त्याला तो ब्लॉगसाठी आला तेव्हा तो आरडा तिथून आहे का, त्यालाच घ्यायचं ब्लॉगमध्ये खरं म्हणजे, तो तिथं जाऊन पाहणार. हा अच्छा, तुला घ्यायचं ना ब्लॉगमध्ये आता?
हा हा
तू म्हणला होता ना? हा
आणि ती एक सिया सिया
हा तिला
हा ही एक, हिला एक घ्यायचं होतं ब्लॉगमध्ये, बट याला याला ना लई इच्छा होती याची ब्लॉगमध्ये यायची. तो कालपासून मला म्हणतोय. आता कसं वाटलं गावाला, कसं वाटत आहे? भारी वाटत ना पाऊस आल्यावर?
एकदम भारी. पण आज जाणार आहे ना, आज जाणार आहे म्हणून पूर्ण मूड खराब आहे.
नका ना, थांबा ना,
काय थांबा, दादाच्या क्लासमुळे आम्हाला जायला पडते.
<clears throat> दादाला द्या ना काढून, मग तुम्ही थांबा.
हा ना, मी आणि दीदीला थांबायचंय.
हा तुला यायला नाही ना क्लास?
नाही, पप्पाला पण सुट्ट्या आहे आता का.
मला नाही क्लास. दाखव ना धनू.
हा बघ तू
अरे किती काय बोलू?
बोल की काहीतरी आता,
Hello guys,
काहीतरी बोल.
Hello guys, welcome to my new.
<laughs>
Hello guys, कसे तुम्ही? कसे तुम्ही?
ए
काय खेळा तुम्ही, काय खेळा?
लपाछपी.
लपाछुपी.
खेळा खेळा.
ए जा रे राज्य घे.
कोणा आलं?
अंडे मांडे फुट.
हा बाई एक दोन तीन. हा बाई दोघं जण चिडी खेळाते बरं का बाई दोघं.
हा, आम्ही दोघं नाही खेळत, हा खेळतो.
नाही नाही तुम्ही दोघं चिडी खेळा त्या, त्याला त्याला याड्यात काढलं तुम्ही मागे.
आम्हाला एक नंबर राईट. मग आम्ही
गाडीमध्ये गाडीमध्ये लपता तुम्ही. नाही गाडीमध्ये लपणं नच्छ असं म्हणायचं, गाडीमध्ये लपायचं नाही असं बोलायचं,
काय
जायला
बाहेर कुठे पण लपायचं मग असं बोलायचं त्यांना. गाडीमध्ये लपलं दिसतंय.
अरे तो राज्याला गेला.
पळा पळा.
हे झाड.
नाही नाही अरे इकडे लांब लपा ना, लांब तुम्ही पळा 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 लवकर. अरे गाडीत गाडीत नका लपू, लांब लपा ना, गाडीत नका लपू, बाहेर लपा डायरेक्ट. पळा, गाड्या पा गाड्या पा गाड्या पा पडशान. गेले पळून मित्रांनो. त्याची लई इच्छा होती याची, दाजींचा मुलगा आहे तो, त्याची लई इच्छा होती. Mumbai वरून पाहतो ना तो ब्लॉग, त्याला वाटलं फार काय ए चुकीचं आहे ते, लपलेच नाही, पळ जा परत जाय होय. अ तो गेला आता, तुम्ही लपा आता. ए माग नको पाहू, जा जा. वातावरण बघितलं मित्रांनो किती सुंदर झालंय, एकदम गोड. जसा मे महिना चालू झाला तसा पाऊस चालूच आहे मित्रांनो कंटिन्यू आमच्याकडे. फक्त माझे ब्लॉग आहे ना जरा डेलीचे येऊन राहिले ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. त्यांना आंघोळ केली. हा हा अरे छान आंघोळ केली तू. चल पट मग कपडे कपडे घाल, कपडे घाल आता पटकन, रेडी होऊन पटकन ये. गेली ती. ते पाहिले का तिकडे खेळा ते. आपली धन्नू मस्त बघ इथं काच लावायचे राहिले, कारण बसलो होतो याच्यामध्ये म्हणून भारी वाटत मित्रांनो. याच्यात बसल्यानंतर एकदम मस्त वाटत आहे. तनूची मनू पाहिली का इथंच पडेल, पण तिच्या दोन्ही पण पडेल बापरे, दोन्ही मनू इथंच. बरं चला तिला लागतच. तनूला पण नटलं मित्रांनो मस्त पैकी. आता ती पण खेळणार आहे लपाछपी त्यांच्या बरोबर, ते तिकडे गेलेत ना ते त्यांच्या बरोबर लपाछपी खेळणार.
मेकअप नाही करायचा का?
<laughs>
पाहिलं का अशी कर.
मेकअप केला नाही, कुठं केलाय मेकअप? मेकअप तर केलाय नाही तू. अय अय इकडे इकडे ना ग. आणि ती चप्पल कोणाची घातली? कोणाची? शिबडीची?
नाही, ती दीदीची.
मग ती दीदीची काय?
हम्म.
तुझी चप्पल कुठे? नाही नाही तुझे बूट, हा तुझे शूज, हा हा तुझे घालायचे ना, तुझे काऊन नाही घातले तू?
अगं माती तिकडं पडली होती.
खरं का?
हा, तिकडं
कुठं पडले होते? तिकडं कुठं?
मामाच्या घरी.
तिकडं मामाच्या घरी टाकून आली का तू चप्पल तुझी?
हा, नाही टाकून आली ती. हे बघ, पाहिली का
आता आता तर आहे तर खरी हातात, ही कोणाची मग?
तिला पाठा मेकअप करायला.
माझी?
मेकअप करून घे चल. अय मेकअप करून घे ना मग, खेळायला जायचंय. ते पोरं कसे खेळायचे तसे लपाछपी खेळ मग. हा चालेल ना मग, कुठंतरी जाऊन लपायचं मस्त पैकी. हा लांब कुठंतरी लपायचं.
वाजले किती दुपारचे? दोन ना? तेव्हा आंघोळ केली ना.
नाही दोन नाही वाजले, एक वाजून सदतीस मिनिटं झाली. आता आंघोळ केली तिनं सकाळपासून. आणि दादू उठलाय वाटतं, दादाचा आवाज येतोय आतमध्ये. खेळतोय का? त्याचा मेकअप केलाय का?
नाही हो, आता उठलाय तो.
अच्छा आता उठलाय का?
गोल गोल लाव ना, गोल गोल.
हा गोल गोलच आहे, गोलच आहे, गोलच आहे, गोलच लावलाय तिनं. हा हो काय खरंच गोल लावलाय. हा ते अगं खरंच गोल लावलेला आहे. तू कुठं चालली आता? हा ते गेले ना घरी, खेळून झालं वाटतं त्यांचं. धाव खेळते खेळते तेव्हा तेव्हा कशी लापा पाहिलं तिला लय आनंद होत. <laughs> कुठं वातावरण बघा मित्रांनो वरती कसं आहे, सर सगळीकडे हिरवगार झाले, त्याच्यामुळे जरा एकदम भारी वाटत आहे. त्याच्यात आपली धन उभी एकदम मस्त वाटत आहे अजून. कुठं झाडं वगैरे बघा किती हिरवे हिरवेगार झाले. कुठं जायचंय तुला? अरे नको तिकडे, नको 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 त्यांना नको. कुठं त्यांना म्हणा आम्हाला घ्या ना. ए भाऊ आम्हाला घ्या ना खेळायला लपाछपी.
लपाछपी खेळती, लपाछपी खेळती.
हा
चल चल, आपण लपाछपी खेळायला जाऊ.
अरे हो इथंच इथंच इथंच. ती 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 इथं लपन ना, ती इथं लपन, तिला सापडायचं.
लपाछपी खेळूया.
तुमचं कोणावर राज्य आलं?
ह्याच्यावरच दीदीवर
माझ्या नाही विचार.
हा जा मग.
शेजार राज्याला. आता मन झाले, जा पळ राजा येईल पळ.
हाय हाय मन झालंय. कमून मन नव्हतं रे, काय झालं ते?
माझं म्हणणं चिडी खेळायचे.
चिडी नका खेळू, चांगलं लपायचं कुठंतरी.
आणि ह्यो सगळा बघतो.
चला चला पळा पळा, चल पळ, चल पळ पळ पळ, लपायला पळ ना, पळ पळ लपाय जायचंय, पळ ना इकडे जायचं लपाय त्यांच्या पाठी मागे.
या आणि इथं या.
चल ना अरे तीन, चल ना चल ना चल ना.
नाही नाही नाही.
तुला नाही खेळायचं का? आली आली ती आली, पळ पळ पळ, तुला पळ पळ.
नको, ती नाही खेळत मित्रांनो, तिला लाज वाटत. तिच्या ओळखीचे नाही ना कोणी त्याच्यामुळं. नाही तिच्या ओळखीचे असे ती खेळली असती. लपा लपा ना, लपा ना. अरे ती आलीच नाही, ती गेली निघून वाटतं. तुम्ही इकडे लपले, ती गेली.
तिकडं फिरून ये.
हा का? नाही येणार. त्यांच्यावर राज्य होतं, ती गेली इकडे, ती आलीच नाही परत. हे लपले इकडे, ती आली नाही. आता
ही त्या तिकडं लपली.
जाऊन पा ना. ए जाऊन पा. आली नाही आली. जाऊन पा, जाऊन पा ना.
अरे चल.
देवाला देवाला घातलं त्यांनी, ती गपकीर निघली. देवा बरोबर आहे, घातलं घातलं, सापडवलं तुला. बाकीचे कुठे गेले ते तिकडे? आयो.
ए, पाहिजे, पटकन.
उई, कोण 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 लपलं होतं खाली? अरे हे पण त्याच्यात घुसून लपलाय खाली. त्यांना नसं पाहुणा आणत होतं आहे का? त्यांना खेळायचं का नाही? नाही. चड्डी तिकडं हात घालतो, चड्डी हात घाल.
लपून खाली बसलं इथं. इथं लपून खाली बसलं.
हा ना,
नाही, मग नाही, इथं लपलं होतं.
कुठे याच्या खाली ना? हा याच्या खाली लपला होता तू. तुला म्हणलं तुम्ही लप कमून.
मी नाही लपलं. मी तिकडे लपलं तर माझे ना ते पळाले मला भेटायला.
हा हा का?
ते आले ना, मी बोलून ती गे तिकडे मम्मीकडे.
हा <laughs> तू लप ना, तू लप ना, तू लप.
तिकडे लपलं.
अरे मोकर पब्लिक आला. अरे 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 काय होतं मित्रांनो, अजून मला वाटलं बंद झालं. ते तिकडे लपेले, तू धप्पा घाल, धप्पा घाल, हळूच जा, हळूच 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 हळूच. तेव्हा ते वरती लपले, धप्पा घाल, धप्पा घाल, धप्पा घाल. <laughs>
घाबरून गे तिकडे. घाबरून.
संपले, झालं खेळून तुमचं.